ओबीसी प्रवर्गात मराठा समाजाचा समावेश नको यासाठी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद नंदुरबार जिल्हा व सकल ओबीसी समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत शासनास निवेदन देण्यात आले. या निवेदनात ओबीसी प्रवर्गात इतर समाजाची बेकायदेशीर घुसखोरी थांबवावी व शासनाने हैदराबाद गॅझेटनुसार घेण्यात आलेला दिनांक 2 सप्टेंबरचा अन्यायकारक शासन निर्णय तात्काळ रद्द करावा अशी मागणी करण्यात आली. या निवेदनात म्हटले आहे की न्यायाधीश शिंदे समितीमार्फत तब्बल 58 लाख बोगस ओबीसी नोंदी करण्यात आल्या असून त्यावर 8 लाख हरकती दाखल झाल्या असून शासनाने आजवर कोणताही खुलासा केला नसून नव्याने जीआर काढून ओबीसी समाजाच्या हक्कांवर गदा आणली आहे. त्यामुळे सकल ओबीसी समाजामध्ये तीव्र संताप व्यक्त होत असून शासनाने मागण्या मान्य केल्या नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. निवेदनावर समता परिषद जिल्हाध्यक्ष राजेंद्र वाघ, रामकृष्ण मोरे, मधुकर माळी, विनोद अहिरे, लक्ष्मण माळी खेडकर, जयसिंग चौधरी, RD More, Jayantilal Khedekar, Rajendra Jadhav, Suresh Wadile, Tukaram Lambole, Ashok Devare, Bhatu Mahale, Pundalik Mali, प्राध्यापक ईश्वर धामणे, प्रशांत बारी, राजेंद्र चव्हाण, महेश दातीर, वासुदेव माळी, जगदीश माळी यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. Shri news Nandurbar.
ओबीसीच्या कोट्यातून हैदराबाद गॅजेटवरून जर यांना शासन निर्णय घेत असेल आणि आरक्षण देत असेल तर या भटक्या विमुक्त जमातीच्या समूहाला देखील 42 जातींना हैदराबाद गॅजेटवरून आदिवासीच्या सवलती मिळायला पाहिजेत. शासन ते देणार आहे का? दुसरी गोष्ट अशी आहे की अनेक विविध कृत्या वापरून शासनाने जो मागे यांची मागणी होती सगळे सोयरे आणि गणगोत या शब्दाचा सरसकट उपयोग करून मग ओबीसी कोट्यातून यांना आरक्षण द्यावं, त्याच मागणीच्या आधारे उलटसुलट GRचा अर्थ लावून शासनाने तो GR काढलेला आहे. म्हणून आमची अशी मागणी आहे की हैदराबाद गॅजेटवरून जो GR काढण्यात आला आहे तो GR तात्काळ रद्द करावा. न्यायमूर्ती शिंदे समितीने बोगस कुणबी म्हणून 58 लाखच्या वर नोंदी मागे नोंदलेल्या आहेत. त्या 58 लाख नोंदी या रद्द करण्यात याव्यात. पक्षपाती आणि अन्यायकारक पद्धतीने काम करणारी न्यायमूर्ती शिंदे समिती हिला बरखास्त करण्यात.